नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यात धक्कादायक घटना. कंडारी येथील मोतीराम जाधव यांचा दगडाने ठेचून निर्घृण खून, अपघाताचा केला बनाव. आंबी पोलिसांनी उघडकीस आणला गुन्हा. दोन आरोपी अटक. आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची कुटुंबियांची मागणी. तालुक्यात खळबळ.
त्याला त्याचा मर्डर केला, त्याला त्याचा मर्डर केला, त्याचा खून केला, त्याला रस्ते घरातून मारलं, तिथून आणून त्याला रस्त्यावर ओढून टाकलं.
जीव दिला नाही, जीव दिला ना, जेवता ताटावर आणले तर इथं पार्टी केले तर म्हणून. आता मी कुणाच्या आधारवर मी हे करू? योगेश तिंबुळे, विष्णू तिंबुळे. जन्मठेप नाही तर झालं तर ना मी ह्या का फाशी घेणार आहे. मी त्यांच्या बंगल्यासमोरच मी फाशी घेणार आहे.
कोण सांभाळायचं आम्हाला? हा, इथंच फाशी घेईन.
ही ह्या लेकरांना असं पाय धरून मी त्यांच्या बंगल्यासमोर आपटणार आहे.
मला फाशी द्यायची त्यांना.
त्याला फाशी शिक्षा व्हावी.
हा.
हम्म.
आमच्या समोर ती पण आत्ताच्या आत्ता.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील कंडारी सोनारी रस्त्यावर दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या संशयास्पद अपघात प्रकरणात तरुणाचा दगडानं ठेचून खून झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सुरुवातीला अपघात म्हणून दाखवण्यात आलेली ही घटना प्रत्यक्षात दगडानं ठेचून खून केल्याचं आंबी पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालं असून या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मयत मोतीराम बाबुराव जाधव राहणार कंडारी असे आहे. या प्रकरणी मयताची पत्नी सोनाली मोतीराम जाधव यांनी आंबी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीत नमूद केल्यानुसार मोतीराम जाधव हे रात्री सुमारे नऊ वाजता कुटुंबासह घरी जेवण करत असताना त्यांचे मित्र विष्णू कालिदास तिंबोळे व योगेश नागेश तिंबोळे दोघे राहणार कंडारी हे मोटरसायकलवरून त्यांच्या घरी आले. पप्पू रावखंडे यांच्या बंगल्यावर पार्टी आहे, तिकडे जेवायला चल असं सांगत त्यांनी मोतीराम यांना जेवणातून उठवले व मोटरसायकलवर बसून सोबत नेले. यानंतर रात्री सुमारे दहा वाजता विष्णू तिंबोळे हा एकटाच मोतीराम यांच्या घरी परत आला. त्याने मोतीराम यांचा कंडारी सोनारी रस्त्यावर पप्पू रावखंडे यांच्या बंगल्यासमोर अपघात झाला असल्याचं सांगितलं. ही माहिती मिळताच मयताची पत्नी सोनाली जाधव व आई रतन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे मोतीराम जाधव हे रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसून आले. त्यांच्या डोक्याला गंभीर जखमा असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. कंडारी सोनारी रोडवर भांडण सुरू होते. सुधाकर रावखंडे व पप्पू रावखंडे यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असे रावखंडे यांनी सांगितले. यावेळी रावखंडे यांना किरकोळ मार लागल्याने ते उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहे.
घटनास्थळी आंबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरड व त्यांच्या पथकाने पंचनामा केला. तसेच फॉरेन्सिक लॅबच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी अनाळा आरोग्य केंद्रात मयत मोतीराम जाधव यांचे शवविच्छेदन करण्यात आले. यावेळी कुटुंबीय व नातेवाईकांनी तीव्र आक्रोश केला. यानंतर घटनास्थळी शेकडो नागरिक व नातेवाईक जमा झाले होते. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच तपास निष्प निपक्ष व अचूक व्हावा अशी जोरदार मागणी उपस्थित नागरिकांनी पोलिसांकडे केली आहे. या घटनेमुळे कंडारी व परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास व कायदेशीर कार्यवाही करत आहे.
अं, नाव आणि गाव सांगा तुमचं.
लहू किसन खाडे, मुंजेवाडी गाव.
अं, काय घटना घडली होती?
घटना घडल्यावर आम्हाला फोन आला रात्री अकरा वाजता. तिथं आमचं साडूच पोरग ते वारलेलं, मोतीराम अं, बबन जाधव,
काय नाव होतं त्यांचं? अं, त्यांचं गाव कोणतं?
कंधारे.
काय झालं होतं?
त्यांना म, घरातनं नेऊन अं, त्याला मा- मारून टाकले तिथं.
तुमचं गाव कोणतं आहे?
कंडारी.
बरं, काय घटना घडली होती?
घटना साहेब, घटना म्हणजे ते आम्ही जेवायला जेव जेव म्हणलं तर आम्ही मीटिंग केलं म्हणून पोराला बळ आणलं त्यांनी दोघं.
किती वाजता होतं?
नऊ वाजता, नऊ सव्वा नऊ झालते.
कोण नेलं त्यांना?
आणि ते ते पोरं तिथं आहे ना, तेच दोघं नेल्यात.
घरातून नेलं का?
घरातच नेले. मी पोराला जाऊ देत नव्हतं, बाबा जेवायचं आपल्याला जेवायचं म्हणून जाऊ देत नव्हतं. म्हणलं मावशी आता त्याला पाच मिनिटात आणून सोडतो म्हणलं, असं म्हणलं ती पोरं.
काय झालं मग पुढं?
आणि पुढं पुढं असं आलं की त्यांना दहा वाजेपर्यंत आम्ही वाट बघितलं, दहा साडे दहा वाजेपर्यंत. आणि पुन्हा आता काय येत नाही, मग काय येत नाही. पुन्हा त्यांनीच आम्हाला फोन करून सांगितलं, मावशी म्हणलं तुमच्या पोराचे ऍक्सिडेंट झाले. अरे म्हणलं ऍक्सिडेंट कसं होतंय, तो संघ आहे म्हणलं, काय मुक्का मार लागला असेल असे म्हणलं मी त्यांना. आणि पुन्हा एकाने इथं राहिलंय, मला आणायला तेच आणलं होय, एका पोराने आणलं आम्हाला दोघीला सासूनाला दाखवायला मला ऍक्सिडेंट झालं म्हणून.
इथं दाखवायला आणलं होतं का? हम्म. हम्म.
हा
कुठं पडलं होतं त्या टायमाला पोरगं तुमचं?
त्या बघ तिथं टाइम आहे, तिथं रक्त वाहत होत, तिथं पडलेला, आत मारल्यात, तिथं पण दगडाने चेसल्यात, काय कशाने चेसल्यात की रक्त टोक सगळं फुटलेला.
हम्म. कोण आहे तुम्ही ते माहिताचं?
मी त्याची बहीण आहे.
बहीण आहे.
तुम्ही कुठं राहता?
मी मुंबईला असते.
हम्म.
त्याला त्याचा मर्डर केला, त्याला त्याचा मर्डर केला, त्याचा खून केला, त्याला रस्ते घरातून मारलं, तिथून आणून त्याला रस्त्यावर ओढून टाकलं. आणि स्टार्टिंगला फोन माझ्या भावाच्या फोनवरून मला फोन केला, माझ्या नवऱ्याला फोन केला, मला बोलला मला बोलला की तुझ्या भावाला डंपरनी उडवलंय, ऍक्सिडेंट झालंय, तो जागेवरच खाला झालाय, तू आताच्या आता गाडी करून ये असं बोलला.
सगळ्यांना माझ्या लेकराच्या फोनावरच त्याने माहित केलं गावात बी.
आणि माझ्या नंतर ना मग माझ्या मोठ्या बहिणीला फोन केला, मग तिला
तिला फोन केल्याच्या नंतर ना आईला जाऊन घरी घर बांधले साहेब.
सगळं खूनच पाहिजे बघा
घराची अजून पूजा नाही झाली. घरातून त्याला आणून त्याचा धोका केला. इथं रोज त्याच्या ताटात जेवत होती साहेब.
आम्हाला
आम्हाला बदलाला बदला पाहिजे, त्याला जन्मठेप पाहिजे. असं सोडू नका साहेब. एकुलता एक भाऊ होता, आम्ही तिघी बहिणी इथं, कुणाचा आधार नाही. एवढी भाऊजाई माझ्या जवान मध्ये रांडव झाली. आई आज आई उद्या मरण लेकासाठी. कोण सांभाळणार तीन पोरांना?
आधीच आजार आहे कमऱ्यात.
आ मला भाऊ नाही, भाऊजाई नाही.
आम्हाला न्याय पाहिजे.
त्यांनीच मारले, त्यांनीच मारले.
तिला बाप पण नाही, वडील पण नाही.
त्याला खूनच पाहिजे आम्हाला.
हे लहान लहान लेकरं कसं
ती दोघांची खूनच
आम्हाला कोण
सांभाळणार
पाहिजे.
सांभाळते लेकर?
साहेब?
कोण सांभाळणार पोर आहे आम्हाला?
साहेब, ही मोठी बहीण आहे, एकच भाऊ आहे.
मी फाशी मारू.
एक भाऊ. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे बघा साहेब, न्याय पाहिजेच आम्हाला.
हा,
जन्मठेप व्हायलाच पाहिजे, फाशी व्हायलाच पाहिजे.
तुम्ही तुम्ही बहीणच आहेत का?
हा,
हो, बहीणच आहे.
तुम्ही कुठं राहता?
आम्ही तिघी ही पुण्याला असते.
पुण्याला असते.
तुम्हाला कधी माहित पडलं हे घटना घडलेली?
रात्रीच माहित पडलं बाराच वाजता.
रात्री पावणे बारा वाजता.
रात्री पावणे बारा वाजता माहित पडलं का?
हा,
ही तुम्ही तिघे बहिणी आहेत.
त्यांच्या त्यांच्या मोबाईलवरनं पण फोन केला नाही साहेब, आमच्याच मालकाच्या मोबाईलवरनं फोन
हो, तिघी बहिणीच आहे.
सगळ्याला ते पोरं
केले.
भावाच्याच फोन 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 केला
त्यांचा
खून करून मग
त्यांना. न्याय
मोबाईल स्विच ऑफ करून
त्याला.
मिळालाच पाहिजे ना आम्हाला.
ठेवलाय.
आणि ऍक्सिडेंट झाले म्हणून सांगले आम्हाला.
जसा भाऊ गेला तसा न्याय मिळालाच पाहिजे. गावात दुसरी
हा,
आणि न्याय मिळून पण त्या
घटना घडू नये याच्या पुढे.
ही सुटल्यावर पण आम्हाला न्याय करायलंय.
माणसांना, दोन माणसांना मारायलाच पाहिजे. ते आता पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षाच पाहिजे.
आम्हाला
मारायला तुमचं मंजूर आहे का?
दररोज एका ताटात खाणारी ही, दररोज एका ताटात संध्याकाळी खाणारी इथं मित्र.
हा मित्र मित्र तसं नव्हे.
त्यांचं बाहेर आल्यावर पण आम्हाला
आणि त्यांना बोलायसाठी आम्हाला साहेब
एक एक
रगात गिळ्या,
पाच मिनिटं वेळ द्या.
योगेश योगेश विष्णू हे एका ताटात खाणारी मित्र इथं.
रगात गिळ्या,
ती मित्र इथं एका ताटात खाणारी दररोज.
ही बा ही बाहेर आल्यावर पण आम्हाला काय मारून टाकते ना का
रगात गिळ्या.
यांची गॅरंटी नव्हती घरी मारत्यान म्हणून यांची गॅरंटी नव्हती.
काय करते ही गॅरंटी नाही.
आणि त्या मुलांना
एका ताटात खाणारी मित्र
माझी घरची बारकी
बोलायसाठी
इथं.
बारकी लेकर येत, आधार नाही मला.
आम्हाला दहा मिनिटं वेळ द्या त्यांच्यासाठी. आम्ही त्यांना बोलणार आहेत ना, त्यांच्यासाठी आम्हाला वेळ द्या दहा मिनिटं.
सासरा पण अटॅक येऊन वारलाय.
दोघं एका ताटात मित्र खाणारी ते.
हो, आम्ही असं कसं माहित करणार?
मंजूर आहे का?
त्या मु- मुलांना बोलून पाहिजे ना दहा मिनिटं.
त्यांच्या समोर मी हे काही फाशी घेऊनच त्यांच्या बंगल्यासमोर ही करणार मी.
थांबा, आवाज येत नसतोय.
नाही तर त्यांना तर फाशी द्यायची.
माझ्या मालकाचं कसं मर्डर झालंय ना, त्यांचं पण तसंच मर्डर पाहिजे ना मला.
हा, तसंच करायला पाहिजे.
किती माहित पडलं असं घडलंय म्हणून?
आजी संग मीच होते.
माझ्या संग होते, रडत पडत आले.
तुझे वडील घरी होते का? त्या घर घरातून आणलं का त्यांना?
हो, मम्मीची माझी चाष्टा करत होत आणि चाष्टा करत जेवायला ताट वाढलं आणि ते तेवढ्यात आलं.
हम्म.
साहेब, आम्ही जेवायला वाढलो होतं त्यांना, ते जेवता जीव दिलं ना, जेवता ताटावर आणले तर इथं पार्टी केले तर म्हणून.
जीव दिला नाही. हा
आता मी कुणाच्या आधारवर मी हे करू?
त्यांना
हा हा
त्याला फाशी शिक्षा व्हावी. हम्म.
आमच्या समोर ती पण आत्ताच्या आत्ता.
हा हा.
आमचा मिस्टर कसं वारले तर ना, तसंच त्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे.
दोन शब्द बोलू, मी त्याची बहीण आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.